नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथामध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला रहस्यमय, अंगावर काटा आणणाऱ्या आणि थरारक भयकथा आवडत असतील तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत असलेलं बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून आमच्या पुढच्या कथा तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. त्याचबरोबर तुम्ही तुमचे नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून ही कथा ऐकत आहात हे कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि कथेला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, आजची ही कथा अर्णवच्या आयुष्यातील एक अशी रात्र आहे जी तो कधीही विसरू शकत नाही. तुम्ही कधी असा विचार केला आहे का की तुमच्या आयुष्यातील एक सामान्य दिवस अचानक एका भयानक स्वप्नात कधी बदलेल आणि त्या स्वप्नातून तुम्ही कधीही बाहेर पडणार नाही? ही कथा अर्णवसोबत घडली आणि आजही जेव्हा तो त्या रात्रीचा विचार करतो तेव्हा त्याच्या अंगावर शहारा येतो. आज अर्णव सदतीस वर्षांचा आहे, पण ही गोष्ट घडली तेव्हा अर्णव फक्त चोवीस वर्षांचा होता. एक सामान्य तरुण ज्याला फक्त आपल्या कुटुंबासाठी काहीतरी करायचं होतं, पण नियतीने त्याच्यासाठी काहीतरी दुसरंच ठरवलं होतं. एक अशी रात्र जिने अर्णवच्या आयुष्याचा रस्ताच बदलून टाकला. चला तर मग सुरू करूया ती भयानक कहाणी. माझं नाव अर्णव. मी एका छोट्याशा गावातला. खरं सांगायचं तर माझं बालपण खूप सुंदर होतं. आमचं घर म्हणजे एक छोटंसं पण आनंदी कुटुंब. आई, वडील, मी आणि माझी मोठी बहीण रुपाली आणि दोन लहान भाऊ अमेय आणि गौरव. गावात प्रत्येक जण एकमेकांना ओळखायचे, मदतीला धावून यायचे. आमची परिस्थिती तशी सर्वसामान्यच होती. माझे वडील एका क्लिनिकमध्ये कंपाऊंडर म्हणून काम करत होते आणि घर चालवायला मदत करत होते. आई एक गृहिणी, सकाळी उठून चुलीवर स्वयंपाक करणं आणि दिवसभर घरातल्या कामांमध्ये व्यस्त राहणं हा तिचा दिनक्रम होता. मी थोडा खोडकर होतो. शाळेत किंवा मित्रांसोबत खेळताना कधीतरी भांडण व्हायचं. वडील प्रेमाने आणि कधीकधी रागावूनही मला समजावून सांगायचे, पण माझ्या डोक्यात काही घुसायचंच नाही. आई नेहमी मध्ये पडून म्हणायचीही, अहो जाऊ द्या हो, लहान आहे अजून, मोठा होईल तसं सुधारेल. वेळ पुढे सरकत होता. मी मोठा झालो.
माझं शालेय शिक्षण पूर्ण झालं, त्यानंतर कॉलेज आणि शेवटी माझं पदवीचं शिक्षणही पूर्ण झालं. पण कुटुंबाची परिस्थिती अशी होती की वडिलांवर आणखी भार टाकणं मला योग्य वाटलं नाही. मला लगेच काहीतरी काम शोधायचं होतं. मी गावात आणि जवळच्या शहरात अनेक ठिकाणी अर्ज दिले, पण कुठूनही काहीच प्रतिसाद नाही आला. वेळ जणू थांबला होता आणि माझं मन प्रत्येक क्षणी बेचैन होत होतं. एक दिवस संध्याकाळी वडील क्लिनिकमधून परत आले. ते थकलेले दिसत होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान होतं. त्यांनी पाणी प्यायलं आणि म्हणाले, अर्णव, माझ्या एका ओळखीच्या माणसाचं मेडिकल स्टोअर आहे आपल्या क्लिनिकपासून थोडं पुढे. त्याला रात्रीच्या शिफ्टसाठी एका माणसाची गरज आहे. मी तुझ्याबद्दल सांगितलंय तर तो म्हणाला, उद्या मुलाला घेऊन ये, बोलूया. मी लगेच होकार दिला, कारण त्या क्षणी माझ्यासाठी कोणतंही काम स्वीकारार्ह होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी वडिलांनी मला लवकर उठवलं. मी उठून तोंड धुतलं, आंघोळ केली. वडील म्हणाले, चांगले कपडे घाल, पहिला प्रभाव चांगला पडला पाहिजे. मी दिवाळीत आईने शिवून दिलेले माझे सर्वात चांगले कपडे घातले. निघताना आईने मला आशीर्वाद दिला आणि आम्ही निघालो. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हरभऱ्याची शेती होती, ज्यावर दवबिंदू चमकत होते. हवेत हलकीशी थंडी होती. आम्ही क्लिनिकपाशी पोचलो आणि तिथून थोडं पुढे गेलो तेव्हा एक छोटंसं दुकान दिसलं, ज्यावर हिरव्या रंगाचा बोर्ड होता, मेडिकल अँड जनरल स्टोअर. दुकानाबाहेर एक बेंच होती आणि दारापाशी एका बल्बचा पिवळसर प्रकाश पसरलेला होता. आतमध्ये दुकानदार बसला होता. साधारण मध्यम वयाचा, सावळ्या रंगाचा, बारीक मिशा असलेला आणि त्याचा आवाज थोडा कडक वाटला, पण त्याच्या डोळ्यांमध्ये एक प्रकारची गंभीरता होती. त्याने मला वरपासून खालपर्यंत पाहिलं, मग वडिलांकडे पाहून म्हणाला, काम रात्रीचं आहे, संध्याकाळी आठपासून सकाळी सहापर्यंत. दिवसा मी असतो, पण रात्री दुकान उघडं ठेवण्यासाठी एक माणूस हवा आहे. कधीकधी इमर्जन्सीत लोक येतात. जर तुला मान्य असेल तर आज संध्याकाळपासूनच सुरू कर. पगार पंधरा हजार असेल. मी वडिलांकडे पाहिलं आणि होकारार्थी मान हलवली. दुकानातून बाहेर पडल्यावर वडिलांनी माझ्या खांद्यावर हात ठेवून सांगितलं, अर्णव, जे काही काम करशील ते प्रामाणिकपणे कर. आपल्या कुटुंबाचं भविष्य आता तुझ्या हातात आहे. घरी परतल्यावर मी आई आणि बहिणीला सगळं सांगितलं. तिला खूप आनंद झाला. दुपारी जेवण करून मी झोपलो आणि संध्याकाळी चार वाजता जागा झालो. आईने माझ्यासाठी चहा केला आणि सोबत खारी टोस्ट दिलं. मी पटापट कपडे घातले आणि सात वाजता निघालो. जेव्हा मी पहिल्यांदा दुकानात पाऊल ठेवलं तेव्हा एक अनामिक भीती वाटतच होती. जणू काहीतरी अनपेक्षित घडणार आहे याची जाणीव मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी टोचत होती.
पण मी स्वतःला समजावलं, पहिला दिवस आहे, नवीन वातावरण आहे, असं होतंच. दुकानाच्या आत एक छोटा काउंटर होता. त्याच्या मागे लाकडी तीन कपाटे होती, ज्यात वेगवेगळ्या प्रकारची औषधं व्यवस्थित मांडलेली होती. उजव्या बाजूच्या भिंतीवर एक घड्याळ होतं आणि डाव्या कोपऱ्यात एक जुना पंखा. दुकान मालकाने रात्री दहा वाजेपर्यंत माझ्यासोबत वेळ घालवला. त्याने मला सगळ्या वस्तू दाखवल्या आणि काही औषधांबद्दल माहिती दिली. पेंटापारेझोल किंवा ऑक्स्ट्रोझायसिन यासारखी काही औषधांची नावे माझ्यासाठी नवीनच होती. दहा वाजल्यानंतर ते घरी निघून गेले. आता मी एकटा होतो. दुकानाबाहेर हलकी थंड हवा वाहत होती. रात्री अकरा वाजेपर्यंत तीन चार ग्राहक आले. एक वृद्ध स्त्री होती जिने झोपेच्या गोळ्या मागितल्या. एक मुलगा होता ज्याला हाताला मार लागला होता आणि एक शेतकरी जो आपल्या पत्नीच्या तापासाठी औषध घ्यायला आला होता. त्यानंतर रात्री बारा वाजता दुकान पूर्णपणे शांत झालं. मी काउंटरच्या मागे बसलो. डोळे मिटलेले होते, पण झोप येत नव्हती. दुकानाबाहेरचा प्रकाश मंद झाला होता आणि आजूबाजूला पूर्ण शांतता पसरली होती. ती रात्र खूप कठीण होती. सकाळी सहा वाजता मालक आले. त्यांनी माझी विचारपूस केली आणि म्हणाले, तू आता घरी जा. मी घराकडे निघालो. मला बरं वाटत नव्हतं. कदाचित अपुऱ्या झोपेमुळे असेल. घरी आलो, पाणी पिऊन झोपलो. असेच अनेक महिने उलटले. आता मी त्या मेडिकल स्टोअरचा रात्रीचा कायमस्वरूपी इन्चार्ज बनलो होतो. वडील नेहमी म्हणायचे, अर्णव, आम्हाला तुझा अभिमान आहे. आईला माझ्या झोपायच्या आणि उठायच्या वेळा कळल्या होत्या. मोठी बहीण रुपाली रात्री माझ्या जाण्यापूर्वी थर्मासमध्ये चहा भरून द्यायची आणि कधीकधी खाण्यासाठी डोसा किंवा ऑमलेट ठेवून द्यायची. माझं आयुष्य एका सरळ रस्त्यावर चालू लागलं होतं. दररोज संध्याकाळी पाच वाजता मी उठायचो, आंघोळ करायचो, कपडे बदलायचो, जेवण वगैरे आवरायचो आणि आठ वाजण्यापूर्वी निघायचो. दुकानापर्यंतचा रस्ता आता माझ्या ओळखीचा झाला होता. वाटेत एक छोटा चहाचा स्टॉल होता, जिथे संध्याकाळी मजूर एकत्र यायचे आणि एक वडाचं झाड होतं, ज्याखाली एक ओटा होता. दिवसा तिथे वयस्कर लोक पत्ते खेळायचे, पण संध्याकाळी तिथे काहीच नसायचं, फक्त एक शांतता. मी आठ वाजण्याआधीच दुकानावर पोचायचो आणि मालक मला दुकानाच्या किल्ल्या द्यायचे. हसत हसत म्हणायचे, अर्णव, काही नवीन औषधं आली आहेत, स्लीप पडली आहे, बघून घे. मग साधारण साडेनऊ दहाच्या दरम्यान ते निघून जायचे आणि दुकान माझी जबाबदारी बनायचं. हे अनेक महिने असंच चाललं होतं. कधीकधी एखादं औषध शोधायला त्रास व्हायचा, पण आता मला प्रत्येक कप्प्याची माहिती होती.
मी त्या दुकानाला माझं घरच मानू लागलो होतो. ग्राहकही आता मला ओळखायला लागले होते. ते अनेकदा म्हणायचे, अर्णव भाऊ, ती तापाची गोळी द्या जी त्या दिवशी दिली होती, किंवा भाऊ, ती मागच्या वेळची टॉनिक होती ना, तीच पुन्हा द्या. पण मग ती रात्र आली. ती रात्र जेव्हा सगळं काही नेहमीप्रमाणेच होतं, पण काहीतरी खूप असामान्य घडणार होतं. त्या रात्री त्या रात्रीसुद्धा सगळं नेहमीसारखंच होतं. संध्याकाळी चारच्या सुमारास माझी झोप मोडली. आईने हळूच दार वाजवून सांगितलं, अर्णव, चहा ठेवला आहे, उठ बेटा. मी शांतपणे चादर बाजूला केली. चहाचा मग हातात घेतला आणि अंगणात येऊन बसलो. वातावरणात हलकासा गारवा जाणवत होता. श्रावणाचे दिवस संपत आले होते आणि हवेत एक ओलसरपणा होता. रुपाली तव्यावर गरम गरम पोळ्या भाजत होती आणि हसतच म्हणाली, आज जरा लवकर जा, काल तो माणूस आला होता आणि तुला औषध समजावण्यासाठी खूप वेळ लागला. मी चहा संपवला, आंघोळ केली आणि कपडे बदलले. बरोबर सात वाजता दुकानाकडे निघालो. तोच ओळखीचा रस्ता. संध्याकाळी साडेसातच्या सुमारास मी दुकानावर पोचलो. मालक आधीच तिथे होते. त्याने मला काही नवीन स्लिप्स दाखवल्या आणि काही वेळ बसून दिवसाची विक्री किती झाली याचा हिशोब सांगितला. त्यानंतर बरोबर साडेनऊ वाजता ते उठले आणि नेहमीच्या सवयीप्रमाणे म्हणाले, ठीक आहे अर्णव, निघतो मी. असं बोलून मालक निघून गेले आणि मेडिकल स्टोअरची जबाबदारी पुन्हा माझ्यावरच आली. मी कामाला लागलो. अनेक ग्राहक येत होते, औषध घेत होते. रात्री दहा वाजता एक मुलगा तापाचं औषध घ्यायला आला. अकरा वाजता एक बाई आपल्या मुलीसाठी खोकल्याचं टॉनिक घ्यायला आली. त्यानंतर सव्वा अकरा नंतर गिरायकांची गर्दी कमी झाली. रात्री बारा वाजता मी थर्मासमधून चहा काढून कपमध्ये घेतला. रुपालीने दिलेली पोळी भाजी खाऊ लागलो. चहा थोडा गार झाला होता, पण गरम गरम वाफा अजूनही येतच होत्या. साधारण रात्री एक वाजल्यानंतर दुकानात पूर्ण शांतता पसरली. फक्त पंख्याचा हळू आवाज आणि भिंतीवरच्या घड्याळाच्या काट्यांचा टिकटिक असा आवाज ऐकू येत होता. मी माझ्या वहीत दिवसाच्या नोंदी लिहित होतो. अचानक बाहेर काहीतरी सळसळल्याचा आवाज आला. मला वाटलं एखादा कुत्रा असेल किंवा एखादा वेडसर माणूस असेल. मी दुर्लक्ष केलं आणि पुन्हा कामाला लागलो. दोन वाजता मी एक मोठा सुस्कारा सोडला. मला झोप येत होती आणि मन बेचैन होत होतं.
जणू काहीतरी माझ्या आजूबाजूला आहे जे दिसत नाहीये पण जाणवतंय. मी दुकानाचा एक लाईट बंद केला आणि आतल्या बाजूला जाऊन बसलो, जिथे मी सहसा थोडा वेळ पाय सरळ करून बसतो. अडीच वाजले. अजूनही सर्व काही सामान्यच होतं, पण माझ्या मनाची घालमेल सुरूच होती. मी घड्याळात पाहिलं. सकाळ व्हायला अजून खूप वेळ होता. मग बरोबर तीन वाजता तो क्षण आला जो गेल्या अनेक महिन्यात कधीच आला नव्हता. माझी नजर दुकानाच्या दारातून बाहेर रस्त्यावर पडली. तोच नेहमीचा रस्ता जो नेहमीप्रमाणे निर्मनुष्य होता, पण आता तिथे कोणीतरी येत होतं. एक पांढरी लांब आणि सरळ आकृती जी माझ्या दिशेने चालत येत होती. आधी मला वाटलं कोणीतरी सामान्य माणूस असेल, पण जशी ती जवळ आली तसा मला तिच्या उंचीचा अंदाज आला. ती सामान्य व्यक्ती नव्हती. तिच्या अस्तित्वात काहीतरी विचित्र होतं. ती चालत होती, पण तिच्या चालण्याचा कोणताही आवाज येत नव्हता. तिचं शरीर हलत होतं, पण तिचे पाय जमिनीला स्पर्श करत नव्हते. जेव्हा ती दुकानासमोर पोचली तेव्हा असं काहीतरी घडायला लागलं जे शब्दात व्यक्त करणं अशक्य आहे. ती आकृती दुकानाच्या अगदी समोर येऊन थांबली. पूर्ण पांढरा पोशाख, डोक्यावर पांढरी टोपी आणि चेहरा चेहरा अजून दिसतच नव्हता. जणू काळोखाने त्याला आपल्या आत लपवून ठेवलं होतं. माझ्या हातात थर्मास होता, जो मी थरथरत्या आणि जलद श्वासाने माझ्या हाताने दाबून धरला होता. पंख्याचा आवाज आता जास्त मोठा वाटत होता, जणू सगळं काही स्थिर झालं होतं आणि फक्त तोच फिरत होता. मी हळूच काउंटरमधून मान बाहेर काढून बाहेर डोकावून पाहिलं. ती आकृती अजूनही तिथेच उभी होती, पूर्णपणे शांत. ना हात हलत होते, ना डोकं, ना मान. फक्त एक सरळ शांत उभी असलेली आकृती. मग तिने मान वळवून उजवीकडे पाहिलं, मग डावीकडे, जणू ती कोणाला तरी शोधत होती किंवा कोणीतरी तिला योग्य ठिकाणी आल्याची खात्री देत होता. मी हळूच एक थंड श्वास घेतला. स्वतःला समजावलं, कदाचित कोणी प्रवासी असेल. इथे रात्री अनेकदा लोक गाडीची वाट बघत थांबतात. पण माझं मन ही गोष्ट स्वीकारायला तयार नव्हतं. मग अचानक तिने पाऊल पुढे टाकलं. एक, दोन, तीन. अगदी शांतपणे. आता ती काचेच्या दरवाजाजवळ आली होती. माझ्या हृदयाची धडधड वाढली. मी हळूच थर्मास टेबलावर ठेवला आणि दुकानाच्या डाव्या बाजूच्या खिडकीतून डोकावून पाहण्याचा प्रयत्न केला. ती दरवाजाबाहेर उभी होती, पण मी तिचे डोळे पाहू शकलो नाही. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र पोकळी होती, जणू तिला माझ्या अस्तित्वाची जाणीव होती, पण मला पाहण्याची तिला गरज वाटत नव्हती. मग तिने हळूच दरवाजाचा हँडल पकडला आणि दार उघडून ती आत आली. मी माझ्या जागेवर जणू दगड झालो होतो.
आणि जसा प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडला तसे माझ्या अंगावरचे केस उभे राहिले. तो तो चेहरा नव्हता ज्यावर डोळे, ओठ, नाक किंवा दाढी असावी. तो चेहरा जणू कोणीतरी पांढऱ्या कापडाने झाकला होता. पण तो कपडा तो कपडा नव्हता, तोच तिचा चेहरा होता. ती आकृती आत आली आणि काउंटरसमोर उभी राहिली. ती काहीच बोलली नाही. ना तिने कोणती चिठ्ठी काढली ना हात हलवला. फक्त शांतपणे माझ्याकडे पाहत राहिली किंवा कदाचित फक्त तिथे उभी राहिली. माझ्या ओठातून पहिलं वाक्य नकळत बाहेर पडलं, औषध पाहिजे का? कोणतंच उत्तर नाही. मग ती तशीच शांत उभी राहिली. मी स्वतःलाच हिंमत दिली आणि तिला विचारलं, कोणतं औषध पाहिजे? चिठ्ठी आहे का? ताप आहे? डोकं दुखतंय? मग तिने खिशात हात घातला आणि एक घडी घातलेला कागद टेबलावर ठेवला. मी थरथरत्या हाताने तो कागद उचलला. ती डॉक्टरांची चिठ्ठी नव्हती. तो एक साधा कागद होता ज्यावर काहीही लिहिलेलं नव्हतं. माझ्या हातून तो कागद खाली पडला आणि जेव्हा मी वर पाहिलं तेव्हा ती आकृती तिथे नव्हती. ना दरवाजाचा आवाज, ना पावलांची चाहूल, ना सावली, फक्त शांतता. मी पटकन दार बंद केलं आणि आतून कडी लावली. माझ्या हृदयाची धडधड अजूनही अनियंत्रित होती. मी स्वतःला सावरलं, पाणी प्यायलो आणि त्या कागदाकडे पुन्हा पाहिलं. त्यावर खरंच काहीही लिहिलेलं नव्हतं. मी दरवाजाजवळ गेलो. माझं कपाळ त्याच्यावर टेकवलं. थंड लोखंडाच्या त्या दाराने थोडा आराम मिळाला. मी डोळे मिटले, एक मोठा श्वास घेतला आणि स्वतःला समजावलं, हा फक्त माझा भास होता. मी मागे वळलो आणि काउंटरच्या दिशेने जाऊ लागलो. पण त्याच वेळी दुकानाच्या आतून एक हळूसा आवाज आला. मी थांबलो. हळूच मान वळवली, काहीच नाही. मग एक श्वासाचा आवाज, अगदी माझ्या जवळ, जणू कोणीतरी माझ्या मागे उभं होतं. मी झटक्याने मागं पाहिलं, काहीच नाही. मग पेन खाली पडल्याचा आवाज आला. जो पेन मी टेबलावर ठेवला होता तो आता जमिनीवर पडला होता. मी खाली वाकून पेन उचलला आणि जेव्हा उभा राहिलो, ती आकृती काउंटरच्या मागे उभी होती, माझ्या अगदी समोर. ना आवाज, ना सावली, ना श्वास. ती फक्त उभी होती, जणू ती नेहमीपासून तिथेच होती. माझ्या हातातून पेन पुन्हा खाली पडला. मला किंकाळी फोडायची होती, पण आवाज बाहेर पडला नाही. हलायचं होतं, पण माझे पाय जमिनीला चिकटले होते. मग तिने हळूच मान वळवली. तिच्या चेहऱ्यावरची ती पांढरी वस्तू थोडी हलली, जणू ती आवाजाशिवाय काहीतरी बोलत होती. मग तिने एक पाऊल पुढे टाकलं. फक्त एक पाऊल, पण त्या एका पावलाने माझ्या मणक्यात बर्फ भरला. मी भिंतीला आदळून पडता पडता थांबलो. डोळे घट्ट मिटून घेतले. माझं मन किंचाळत होतं. हा माणूस नाहीये, हे काहीतरी वेगळं आहे. काही क्षण जणू युग बनलं होतं. मी डोळे उघडले.
ती निघून गेली होती. ना दरवाजा हलला, ना खिडकी, ना कोणती सावली बाहेर गेली. फक्त शांतता. ती शांतता जी फक्त स्मशानात असते. मी किती वेळ तिथे उभा होतो मला आठवत नाही. फक्त एवढं आठवतंय की माझं शरीर पूर्णपणे थंडगार पडलं होतं. जणू माझ्या अंगातलं रक्तच गोठून गेलं होतं. दरवाजा बंद झाल्यावरही ती भयान शांतता माझ्यासोबत होती. मी हळूच डोळे उघडले. ती आकृती खरंच निघून गेली होती, पण तिच्या अस्तित्वाचा वास अजूनही तिथे होता. एक विचित्र वास जो कोणत्याही गोष्टीशी जुळत नव्हता. जसा जुन्या आणि ओलसर थडग्याला येतो तसा. मी स्वतःला सावरलं. पायातली ताकदच गेली होती. मी तसाच भिंतीला टेकून खाली बसलो. माझं कपाळ घामाने डबडबून गेलं होतं, पण मला थंडी वाजत होती. मला वाटलं की माझा भास असेल, पण तो कागद, तो खाली पडलेला कागद मला दिसत होता. तो खोटा नव्हता. ती आकृती खरी होती आणि ती आता बाहेर होती, माझ्यापासून काही अंतरावर. मी हळूहळू गुडघ्यांवर सरकत काउंटरपर्यंत पोचलो. थर्मास आणि पेन दोन्ही खाली पडले होते. मी हात पुढे केला आणि थर्मास उचलला. तो अजूनही गरम होता, पण मला आतून एक विचित्र थरार जाणवत होता. माझ्या आतमध्ये कोणीतरी किंचाळत होतं, अर्णव, पळ इथून पळ. पण माझं शरीर मला साथ देत नव्हतं. मी थरथरत्या हाताने तो कागद उचलला. त्यावर खरंच काहीच लिहिलेलं नव्हतं. तो कागद फक्त पांढरा शुभ्र होता, जसा नवीन नोटबुकमध्ये फाडलेला असतो. मी तो कागद परत काउंटरवर ठेवला. माझ्या मनात हजार प्रश्न येत होते. ती कोण होती? तिला काय हवं होतं? आणि माझ्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती माझ्या मागे का आली होती? मी पुन्हा दरवाजाकडे पाहिलं. तो आतून बंद होता, पण माझ्या मनात एक विचार आला, ती आत आली कशी? मी दार तर बंदच केलं होतं. माझ्या डोक्यात एकच गोंधळ सुरू होता. मी पुन्हा एकदा स्वतःला समजावलं, अर्णव, तू खूप थकलेला आहेस. झोप अपुरी झाली आहे, त्यामुळे तुला भास होत आहे. मी स्वतःच्या डोक्याला दोन्ही हाताने पकडलं आणि डोळे घट्ट मिटले. पण मग मग तो वास पुन्हा आला. तोच ओलसर भयान वास. तो माझ्या अगदी जवळ होता. मला जाणवलं की कोणीतरी माझ्या पाठीमागे उभं आहे. मी श्वास रोखून धरला. माझं हृदय इतक्या जोरात धडधडत होतं की त्याचा आवाज मला माझ्या कानात ऐकू येत होता. मी डोळे उघडले. समोर काहीच नव्हतं, पण मला एक थंडगार स्पर्श जाणवला, जसा कोणीतरी माझ्या खांद्याला स्पर्श केला असेल. माझ्या अंगावर काटा आला. तो स्पर्श माणसाचा नव्हता, जणू तो बर्फाचा तुकडा होता जो माझ्या खांद्यावर ठेवला गेला होता. मी झटक्याने उठून उभा राहिलो. माझ्या तोंडातून किंचाळी बाहेर पडणार होती, पण ती गळ्यातच अडकून राहिली. ती आकृती आता काउंटरच्या दुसऱ्या बाजूला होती. जिथे मी उभा होतो तिथेच. ना तिच्या डोळ्यांमध्ये काही होतं ना चेहऱ्यावर.
फक्त एक पांढरी पोकळी. ती मला पाहत होती की नाही मला माहीत नाही, पण मला जाणवत होतं की ती माझ्याच दिशेने होती. तिने हळूच हात पुढे केला, अगदी हळूच, जणू ती मला स्पर्श करणार होती. तिच्या बोटांचा आकार स्पष्ट नव्हता, फक्त पांढरी रेषा होती. मी भीतीने थरथरत होतो. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण मला त्यांना पुसण्याची हिंमत झाली नाही. मग तिने काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तो आवाज नव्हता. तो एक भयानक आणि कर्कश असा असा आवाज होता, जसा कोरड्या लाकडावर कोणीतरी खिळा घासत असेल. ती काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होती, पण माझ्या डोक्यात फक्त गोंधळ होता. आणि मग अचानक माझ्या डोळ्यासमोर काळोख पसरला. माझं शरीर थरथरायला लागलं आणि मी जमिनीवर कोसळलो. मला फक्त एवढंच आठवतंय की पळताना माझं डोकं कशावर तरी आदळलं आणि मग सगळीकडे शांतता पसरली. ती शांतता नेहमीसारखी नव्हती. ती अशी शांतता होती जी आयुष्यातून सगळे आवाज हिरावून घेते. ती शांतता जी फक्त मरण जवळ आल्यावर जाणवते. माझ्या डोळ्यासमोर तो काळोख किती वेळ होता मला माहीत नाही. जेव्हा मला जाग आली तेव्हा सकाळ झाली होती. माझ्या डोक्यात एक अनामिक वेदना सुरू झाली होती आणि माझं शरीर पूर्णपणे गारठलं होतं. मी अजूनही जमिनीवरच पडलेला होतो आणि माझ्या अंगातली सगळी ताकद जणू कोणीतरी खेचून घेतली होती. दुकानाचा दरवाजा उघडा होता आणि सकाळचा फिकट सूर्यप्रकाश आत येत होता. मी हळूच मान वर केली. दरवाजामध्ये मालक उभे होते. ते मला जमिनीवर पडलेलं पाहून थबकले. त्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि काळजीचे भाव होते. अर्णव, तू खाली का बसलायस? काय झाले तुला? त्यांचा आवाज माझ्या कानावर पडला, पण तो खूप दुरून येत असल्यासारखंच वाटलं. माझे ओठ थरथरले, पण माझ्या तोंडून एकही शब्द बाहेर पडला नाही. मी फक्त बोट वर करून काउंटरच्या दिशेने दाखवत होतो, जिथे ती आकृती उभी होती. ती ती अजूनही इथे आहे. माझ्या डोक्यात हे वाक्य फिरत होतं, पण माझ्या तोंडून ते बाहेर पडत नव्हतं. मालकाने माझ्या माथ्यावर हात ठेवला. अरे, तुला तर खूप ताप आलाय. त्यांनी मला आधार देऊन उठवलं. त्यांच्या हाताच्या स्पर्शाने माझ्या शरीराला एक कंप सुटला. मला बाहेरच्या उन्हाचा प्रकाश सहन होत नव्हता, त्यामुळे मी डोळे मिटून घेतले. माझं शरीर सुन्न झालं होतं, जणू त्यात काहीच जाणवत नव्हतं. मालकाने मला क्लिनिकमध्ये नेलं आणि माझ्या वडिलांना बोलावून घेतलं. डॉक्टरांनी तपासणी केली. माझा ताप एकशे चार पर्यंत पोहोचला होता. नाडी हळूहळू चालत होती आणि हृदयाची धडधड खूप वाढली होती. हे फक्त शारीरिक नाही, याला कोणता तरी मानसिक धक्का बसला आहे, डॉक्टर म्हणाले. त्यानंतरचे दोन दिवस मला काहीच आठवत नाही. मी तापाच्या भारात कधी शुद्धीवर यायचो तर कधी बेशुद्ध व्हायचो. माझ्या डोळ्यासमोर फक्त तो पांढरा चेहराच येत होता, ती रिकामी चिठ्ठी आणि ती भयान शांतता. तिसऱ्या दिवशी मला पूर्णपणे शुद्ध आली.
मी सगळं विसरून जाण्याचा प्रयत्न करत होतो, पण तो पांढरा चेहरा, ती रिकामी चिठ्ठी आणि ती भयान शांतता मी कधीच विसरू शकलो नाही. ती शांतता जी कोणत्याही आवाजापेक्षा जास्त भीतीदायक होती. मी ती नोकरी सोडून दिली. मालकाने माझ्या जागी दुसऱ्या एका मुलाला कामावर ठेवलं, पण काही आठवड्यातच ते मेडिकल स्टोअर बंद झालं. माझ्या वडिलांनी मालकांना कारण विचारलं तर ते फक्त इतकंच म्हणाले, रात्री तिथे अजून काहीतरी येतं. आणि फक्त अर्णवलाच नाही, मलाही रात्री आवाज ऐकू येतात. माझ्यासोबत जे घडलं ते मी कोणालाही सांगू शकलो नाही, कारण मला भीती होती की कोणीही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही. माझ्या कुटुंबाला वाटलं की माझ्या अपुऱ्या झोपेमुळे आणि कामाच्या ताणामुळे मला ताप आला होता, पण मला माहीत होतं की ते खरं नव्हतं. आजही रात्री तीन वाजता जेव्हा मी झोपलेला असतो तेव्हा कधी कधी माझ्या डोक्यात त्याच रात्रीचे विचार येतात. मी उठून माझ्या खोलीच्या दरवाजाकडे पाहतो. मला आतून वाटतं की तो दरवाजा बंद करून घ्यावा, कारण कधी कधी काही गोष्टी आत येतात आणि बाहेर जात नाही. त्या फक्त शांतपणे उभ्या राहतात, जशा माझ्या मागे उभ्या होत्या. मित्रांनो, ही कथा इथे संपते, पण माझ्यासाठी ती रात्र कधीच संपली नाही. मी ती नोकरी सोडली. मालकाने मला विचारलं नाही की का सोडली. त्यांना माहीत होतं की मी का सोडली. आज मी एका वेगळ्या दुकानात दिवसा काम करतो आणि माझं आयुष्य सामान्य आहे. मी आजही त्या रात्रीचा विचार करतो तेव्हा मला प्रश्न पडतो, ती कोण होती? तिला काय हवं होतं? ती रिकामी चिठ्ठी कशाबद्दल होती? ती काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होती, पण काय? मित्रांनो, तुम्हाला ही भयकथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही भयकथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी थरारक कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्या मित्रांची नावे घेऊयात ज्यांनी आमच्या मागील कथेवर लाईक आणि कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिलात. पहिले म्हणजे राजेश्री मिसाळ, अकलूज, जिल्हा सोलापूर. आशा मनोहर नांगरे, वाळकी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. मनोहर उकंडी नांगरे, वाळकी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. श्रुती सुतार, विक्रोळी, मुंबई. ज्योती पांडे, अमरावती. नेहा गायकवाड, भांडूप, मुंबई. गौतमी जमीर, तळेगाव दाभाडे. राजू वारेकर, कल्याण, जिल्हा ठाणे. श्रीकांत म्हैसेकर, हैदराबाद, राज्य तेलंगणा. संगीता ढोले, शिरपूर, जिल्हा धुळे. तुषार मिश्रा, अमरावती. रेखा बदडे, हडपसर, पुणे. महेश माने, विटा.
कार्वे, जिल्हा सांगली. प्रवीण म्हात्रे, नवी मुंबई. पराग म्हस्कर, खांडस, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. अरुण सोनवणे, शिवाजी महाराजनगर, सातपूर, नाशिक. सुलोचना पाटील, काटेमानिवली, कल्याण, मुंबई. रणजित पाटील, भिवघाट, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. अनिरुद्ध रामभाऊ कासारे, घाटनांदूर, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड. आणि शेवटी प्रफुल्ल कीर्ते. पुन्हा भेटूया एका नवीन भयान कथेत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.